अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके
Audio Jungle.
Okay तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आज थोडं जबरदस्त केलेलं आहे. सेकंड बीट आणि बीट मार्क इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे जस्ट बीट मार्क. आणि व्हिडिओ मित्रांनो एंडपर्यंत बघा. ओके, कारण का इफेक्ट चेंजेस देखील आहेत. ओके, तर प्लस सुद्धा मीडियामध्ये जायचं आहे. ओके, तर तुमचा फोटो स्वतःच घेऊ शकता. मी फोटो घेतलेला आहे, लास्टपर्यंत ओढून घेतलेला आहे याला. ओके, सॉरी, बघू शकता अशा प्रकारे कट झालेलं आहे मधनं. ओके, या फोटोला काय करायचं, तीन डॉटवरती क्लिक करायचं इथं आणि फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आणि ते मूवमधून बरोबर इथं आपण हे करून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर बरोबर सेंटरला सेंटरला घेतल्यानंतर काय करायचं, आता इथं या फो बीट आपण दिलेलं आहे त्याचं असं प्लिस्ट करत जायचं, मधल्या भागावर टच करून अशा प्रकारे प्लिस्ट करत जायचं आहे. तर आपल्या एंडपर्यंत अशा प्रकारे प्लिस्ट करून जायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असं लाईक सबस्क्राईब करा आणि instagramला देखील फॉलो करा आणि स्टोरी मेन्शन करा. ओके, तर आणि काय अडचण आली देखील क कमेंट देखील करा आणि या व्हिडिओला कमेंट ज्या ज्या आली पाहिजे मित्रांनो. ओके, कारण असं बघा जबरदस्त व्हिडिओला तुम्ही कमेंट करत नाही सा. आणि पी एन जी ॲड करून घ्यायचे आहे. ओके, पी एन जी लास्टपर्यंत ओढून घ्या. आता पी एन जी देखील चेंजेस आहेत. ओके, तर इथं पी एन जी सेट करून घेऊया आपण सर्वात आधी. आणि इथं रोटेशनवरती क्लिक करून मायनस फोर किंवा फोरच करा. ओके, इथे सेट करून घेऊया आपण. ओके, आणि इथं एका बीटमध्ये कट करायचं आहे. ओके, एका बीटमध्ये कट केल्यानंतर अशा पद्धत दिसून जाईल तुम्हाला. एवढं केल्यानंतर मित्रांनो बॅग यायचं आहे आपल्या सेकंड पॅकमध्ये. सेकंड पॅकमध्ये बघू शकता सात इफेक्ट आहेत. ओके, तर बघू शकता सहा इफेक्ट आहेत. ओके, सहा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे चेंजेस देखील आहेत. एक नंबरचा इफेक्ट करा, कॉपी करायचा अशा प्रकारे. कॉपी केल्यानंतर काय करायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आपल्या. आता बीटमार्क आपण फोटो ॲड केले तिथे यायचं आहे आणि आल्यानंतर एक नंबरच्या फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि तसंच आपल्या इथं कट केलेलं आपण पी एन जीला एक नंबरच्या, तर एक नंबरच्या इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर पेस्ट केल्यानंतर काय होईल, बॅक यायचं आहे परतनं परतनं बॅक, सॉरी आपण बीटमार्क दुसरा ओपन केलेला आहे. तर आल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि ते फोटोला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता आपण या छोट्या फोटोला पेस्ट करून घ्यायचा. घेतल्यानंतर परत बॅक या, बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्या. तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या.
ओके, घेतलेला आहे बघू शकता. घेतल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर तीन नंबरच्या अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. ओके, एंडपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा, लगेच समजेल. आणि अजूनही केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब ते करून टाका. ओके, कारण का लगेच आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, तर आता हा इथं मी पेस्ट करेन. ओके, तर आता इथं इथून पुढे दोन इफेक्ट आहेत मित्रांनो, चेंजेस आहेत. ओके, आता इथवर बघत आलाय तर तुम्ही ही करा. ओके, व्हिडिओ सोडून जाऊ नका. ओके, आता इथं बघू शकता इथं पेस्ट मारलेला आहे. आता बघू शकता आपण बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर हा इफेक्ट कॉपी करायचा आहे लास्टून दोन नंबरचा. ओके, केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर second effect open sorry beatmark open केल्यानंतर काय करायचं आहे, आता बघू शकता इथं आपण पेस्ट केलेला हा दोन्हीला आपण पेस्ट मारून घ्यायचं आहे. तर इथं पेस्ट मारल्यानंतर परत न बॅक यायचं आहे. ओके, बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन परत न करायचं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, लास्टचा इफेक्ट कॉपी तीन डॉट कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण आता लास्टचे दोन इमेजेस आहेत त्याला तर हा इफेक्ट इथं पेस्ट मारून घ्यायचा आहे. ओके, अजूनही अजून व्हिडिओ झाले नाही, अजून सिक्स पॅक लेअर आपण ॲड करून घ्यायचे. बॅक यायचे आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तीन सिक्स पॅक लेअर दिले असं परत कॉपी करून घ्यायचे आहे आणि कॉपी थ्री लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. परत यायचं व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं एक नंबरला जस्ट पेस्ट मारून टाकायचं आहे. इथं पेस्ट थ्री लेअर करायचं आहे. परत लास्ट येऊन परत अशा प्रकारे येऊन इथे ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. ओके, ओढून घेतल्यानंतर अशा प्रकारे आलेले आहेत. ओके, तर इथं आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे व्हिडिओ एंडपर्यंत झाला आहे का बघा. इफेक्ट इफेक्ट अप्लाय करून चेकिंग करा. ओके, आता इथे एस फोरवरती क्लिक करायचं, सेवन टेन टेन पण आपला व्हिडिओ आपल्या घ्यायला मेस पकडण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी त्या चॅनलवरती बघत राहा, तो पण क्रिएटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.